नमस्कार, मी निलाक्षी काळे सालके, संस्थापिका मातृगंध पुणे. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या यशवंतराव चव्हाण निबंध लेखन स्पर्धेमध्ये मी अभिजात मराठी या विषयावर माझा लेख लिहून दिला होता, ज्याचं सन्मानपत्र मला मिळालेलं आहे. तो लेख आज तुमच्यापर्यंत घेऊन येते. अभिजात मराठी. चांदीची जोडवी घडन शिंदेशाही, हळूच पाय टाक खाली मुरुमाची भुई. पायी साखळ्या तोरड्या दुहेरी नादवाज, सई मैनाबाई जातीवंताला सुन साज. लेण्यामंदी लेन बाई टिक्काच केवळ, चोळीचा लाल काठ गोंड झुलती पिवळ. सोन्याच्या पाटल्या मनगटी ग दाटल्या, बत्तीस पुतळ्या कला बतूत गाठल्या. झुब डुलती कानात कशी नथनी हालत, सून मालनीच्या कुकू कपाळी झळाळत. सुन ग मालनीचा शिनगार देवडा, माझ्या सुनबाईचा नाद घुम मंदिरी केवडा. मालनगाथा दोन या पुस्तकातील इंदिरा संत यांच्या या ओळी वाचताना एक खानदानी, घरंदाज, सभ्य, कुलीन, प्रतिष्ठित घराण्यातील स्त्री डोळ्यासमोर भारदस्त रूपात प्रत्यक्ष उभी ठाकते. ही अशीच आणि अजूनही काही वैशिष्ट्ये जसे उत्कृष्ट, श्रेष्ठ, दर्जेदार, कणखर, बळकट, प्रेमळ हे शब्द ज्यास लागू पडतात ते म्हणजे अभिजात. असेच काहीसे म्हणजे काना, मात्रा, वेलांटी, उकार, अनुस्वार असे दागिने, सोबत विरामचिन्हांचा अर्थपूर्ण साज आणि अ ते ज्ञ या अक्षरांपासून बनत असलेली शब्द संपत्ती अशी आपली देवनागरी लिपीत लिहिली जाणारी घरंदाज मराठी भाषा. या भाषेचा प्राचीन साहित्यिक वारसा आपल्याला दोन हजार पेक्षा जास्तच वर्षांपूर्वीपासून लाभलेला आहे, ज्यामुळे ही मराठी भाषा होते अभिजात मराठी. खरं सांगायचं तर मराठी ही भाषा अभिजात आहेच हे ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, तुकाराम गाथा, दुर्गा सप्तशती या आपल्या सांस्कृतिक विद्यापीठांनी सिद्ध केलेले आहेच. परंतु तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस अर्थात अश्विन शुक्ल प्रतिपदा शके एकोणीसशे सेहेचाळीस म्हणजेच घटस्थापना या दिवशी यावर अधिकृत शिक्का मारला गेला. अभिजात भाषेची अशी विशिष्ट रचना, विशिष्ट व्याकरण, उच्च दर्जाचे व ऐतिहासिक साहित्य हे उपलब्ध असते. या भाषेने शैक्षणिक, सामाजिक, वैज्ञानिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलेले असते. पिढ्यानपिढ्या काही बदल हे सर्व ठिकाणी अपेक्षित असतात. नऊवारी साडी, त्यानंतर सहावारी साडी, मग ड्रेस आणि आता तर दाक्षिणात्य प्रकारचे कपडे हे जसे पारंपरिकतेकडून पुढे येत असलेली आधुनिकता दर्शवितात, अगदी तसेच अभिजात भाषेच्या प्राचीन ते आधुनिक या रूपामध्येही लक्षणीय फरक असतो. गरजेनुसार बदल घडत जातात. उदाहरणच द्यायचे झाले तर विरामचिन्हे ही पूर्वीपासून आपल्या मराठी भाषेमध्ये नव्हती. दंड हा एक प्रकार वापरला जायचा. साधारण दोनशे वर्षांपूर्वी मराठी इंग्रजी शब्दकोशकार मेजर थॉमस कॅन्डी यांनी विरामचिन्हे पहिल्यांदा वापरली व पुढे जाऊन त्यांचा वापर लोकमान्य व रूढ झाला. आता आपण विरामचिन्हांशिवाय लिहिणे किंवा बोलणे याचा विचारही करू शकत नाही, कारण काही ठिकाणी जे समोरच्यापर्यंत पोहोचवायला आपण कमी पडू, संवाद किंवा संदेश अर्थहीन वाटेल, म्हणजे बदलही आपल्या किती सवयीचे होतात व सोबतच उपयोगीही ठरतात. भाषा अभिजात झाली की त्या भाषिकांना, त्या भाषेवर काम करणाऱ्या साहित्यिकांना अनेक संधी उपलब्ध होतात. देशभरातील विद्यापीठांमध्ये त्या भाषेची अभ्यास केंद्रे सुरू होतात. त्यामुळे या विषयातील तज्ज्ञांसाठी नोकरीच्या संधीही अजून उपलब्ध होतात. अभिजात या शब्दाबद्दल थोडंफार जाणून घेतल्यावर महत्त्वाचा विषय असा की जसे पहिला नंबर मिळवणे कदाचित सोपे असते, परंतु तो टिकवून ठेवणे हे फार जिकिरीचे काम असते. अगदी तसेच मराठी ही अभिजात झाली म्हणजे फक्त अभिजात भाषा दिवस या दिवशीच आनंद साजरा करायचा असे नाही, तर हा दर्जा टिकविण्यासाठी प्रत्येक मराठी भाषिकाची जबाबदारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे याची जाणीव प्रत्येकाला होणे हे अत्यंत जरुरीचे आहे. भाषा अभिजात आहे, प्राचीन वारसा कळलेला आहे, आता वेळ आलेली आहे ती आम्ही चालवू हा पुढे वारसा असे म्हणण्याची आणि छोट्या मोठ्या कृतींपासून सुरुवात करून सातत्याने ते करत राहून त्यात वाढ करत हा अभिजात दर्जा टिकवून ठेवण्याची. मराठी भाषा अभिजात झाल्यावर अभिजात भाषेला मिळणारे सरकारी अनुदान, निधी वगैरे गोष्टी बाजूला होतच राहतील. तूर्तास हे सर्व बाजूला ठेवून आपली काय जबाबदारी आहे, आपण काय करू शकतो याचा विचार होणे गरजेचे आहे. जेवढी आईची गरज आयुष्यात जाणवते तेवढीच गरज मराठी भाषेचीही जाणवली पाहिजे. त्यासाठी सर्वप्रथम स्वतः ती वापरात आणायला सुरुवात करा. आधी करावे मग सांगावे या उक्तीप्रमाणे स्वतःच्या कृतीतून इतरांपर्यंत मराठीला जास्तीत जास्त प्रमाणात पोहोचविण्याचा प्रामाणिक प्रयत्न करा. सुरेश भटांच्या कवितेतील ओळी आहेत, पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी. ही वेळ येऊ न देता पाहुण्यांचा स्वीकार कराच, परंतु त्यांना आपली ही भाषा, संस्कृती, परंपरा याची ओळख करून देऊन त्यात सामावून घ्या. म्हणजे याच कडव्यातील शेवटी मदांध तख्त फोडते मराठी या ओळीही सार्थ ठरतील.
मराठी भाषिकांचे राष्ट्र म्हणून आपल्या राज्याला महाराष्ट्र हे नाव मिळालेले आहे. तो महाराष्ट्र धर्म, ते महाराष्ट्र राज्य हे मराठी भाषिकांचे आहे याची प्रचिती अमराठी लोकांनाही यायला हवी. महाराष्ट्रात अनेक लोक हे नोकरी, उद्योगधंदा याकरिता आलेले आहेत. त्यामुळे पोटापाण्याची भाषा म्हणून इंग्रजी माध्यमाचे पेव वाढले आहेत. हिंदी तर सर्रास हिंदी राज्यात राहतो इतकी दिसून येते. प्रत्येक माणसाला अनेक भाषा याव्यात, परंतु महाराष्ट्रात राहून मराठी बोलायची, वापरायची लाज वाटता कामा नये. मराठी माणसाने स्वतः मराठीतून बोलायला, व्यवहार करायला, मराठी वाचायला प्राधान्य द्यायला हवे. दैनंदिन बोलीमध्ये जास्तीत जास्त मराठीचा वापर करायला हवा, तर आपल्याला पाहून आपल्या मुलांनाही ती सवय लागेल. अन्यथा मुलं त्यांची मातृभाषा खरंच काही कालावधीने विसरून जातील. मराठीचा शब्दसंग्रह वाढण्याऐवजी जे शब्द मराठीत आहेत तेच कळणे अवघड होऊन बसेल. इंग्रजी माध्यमात शिकून स्पर्धा परीक्षा देऊन अधिकारी झालेले कैक मराठी अधिकारी सरकारी भाषेत पत्रव्यवहार करायला सक्षम नाहीत असे आढळते. कारण सरकारी कार्यालयात वापरली जाणारी मराठी हा अजून स्वतंत्र विषय आहे आणि सरकारी असल्याने त्यातील चुका अर्थाचा अनर्थही घडवू शकतात. आपल्या आजी आजोबा, पणजी पणजोबा यांच्याकडून आपणास ज्या ग्रामीण म्हणी, वाक्प्रचार, शब्द यांचा वारसा लाभलेला आहे त्याला कोणत्या तरी स्वरूपात जतन करा. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर किती सहजपणे हे घडवून आणू शकतो हे आपणास ज्ञात आहेच, परंतु सोबतच काही ठिकाणी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून भाषांतरित, अनुवादित करत असलेली माहिती तपासा, कारण त्यातून विनोद निर्माण होतील असेही शब्द आढळतात. यातून लक्षात येते ते हे की या अभिजात मराठी भाषेचा शब्दसंग्रह किती व्याप्त आहे की संपता संपणारच नाही. म्हणूनच मला मनापासून वाटते की या अभिजात मराठी भाषेचे संवर्धन होणे ही काळाची गरज आहे. मी स्वतः मातृगंध या संस्थेच्या माध्यमातून मराठी भाषा संवर्धनासाठी आणि मराठी वाचन संस्कृतीच्या वृद्धीसाठी काम करते, ज्यामध्ये मराठी भाषेची गोडी लागण्यासाठी तीन ते पंधरा वयोगटातील मुलांसोबत हसत खेळत त्यांच्या कलेकलेने त्यांना आवडेल त्या पद्धतीतून जास्तीत जास्त ऑनलाईन माध्यमातून वाचन, लेखन, मराठी भाषिक खेळ, वक्तृत्व या आणि अशा अनेक प्रकारातून शिबिरे राबवून नियमित वाचन करून प्रयत्न करते आहे. मराठी साहित्य क्षेत्रातील खजिना लोकांपर्यंत वाचून पोहोचवण्याचीही प्रयत्न करत आहे. कारण वैयक्तिक मला वाटते, वाढवू मराठी, गाजवू मराठी, बाळ कडू म्हणून पाजवू मराठी. आपल्याकडे मराठी भाषेतील साहित्यिक, लेखक, कवी, मराठी भाषेसंदर्भातील दिवस हे सुद्धा अनेकांना माहीत नाहीयेत, ही खंत आहे.
मराठी भाषा गौरव दिन, मराठी राजभाषा दिवस, मराठी भाषा संवर्धन पंधरवडा हे सगळे प्रत्येक मराठी भाषिकाने स्वतःचा वाढदिवस किंवा दसरा दिवाळी सारखे साजरे करायला हवेत असे मला वाटते. म्हणूनच मराठीमध्ये वाचन स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, कथाकथन, कवी संमेलन, नाट्य स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, स्वलिखित लेख, कविता, निबंध स्पर्धा याचे आयोजन अगदी आपण राहत असलेल्या सोसायटीपासून तर जमेल तसे व जमेल तेवढे करत राहिले पाहिजे. हे मराठी पालक म्हणून आपले आद्य कर्तव्य आहे. मुलांना इतर भाषा येत असतील तर मराठीतून इतर भाषेत व इतर भाषेतून मराठीत अनुवाद करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्या. बघा, गोडी आपोआप निर्माण होईल, कारण मराठी आपल्या रक्तात भिनलेली आहे. उगीच अभिजात मराठीची प्रौढी आपण मिरवत नाही. या उलट ग्रामीण, निमशहरी, शहरी भागात अनेक ठिकाणी आपण चक्रावून जाऊ किंवा प्रेरित होऊ इतकी सुंदर कामे मराठी भाषेसाठी चालतात. अनेक मुले, शिक्षक, संस्था त्यांना जमेल तसे आपले योगदान देतात. त्यांची माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. कदाचित त्यातूनही कोणाला तरी प्रेरणा मिळेल. यासोबतच कैक अमराठी लोक महाराष्ट्रात स्थायिक होतात व सोबतच भाषा शिकण्यासाठी उत्सुक असतात, त्यांनाही मदत करा. त्या अमराठी माणसांना प्रेरणा मिळूनही अभिजात मराठी जपली जाणार आहे हे मनात ठसवा. प्रकर्षाने नमूद करावा वाटतो तो महाराष्ट्र राज्याचा मराठी भाषा विभाग अनेक उपक्रम राबवितो, जसे विश्व मराठी साहित्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, मराठी भाषा संवर्धन पंधरवडा. या सगळ्यात आपण आवर्जून हजेरी लावली पाहिजे, म्हणजे आपल्याच अभिजात मराठीबद्दल आपण अद्ययावत राहू. गेल्या वर्षीपासून डिसेंबर दोन हजार चोवीस तर सरकारी अधिकाऱ्यांचे सुद्धा संमेलन मराठी भाषेत भरवले जात आहे, तर त्यामध्येही शक्यतो उपस्थिती दाखवावी. या सगळ्यामुळे भाषा, साहित्य, नवोदित लेखक लेखिका, मराठी भाषा तज्ज्ञ यांच्याबद्दल दर्जेदार माहिती मिळते आणि पदरात काहीतरी नवीन पडल्याचा आनंदही होतो. या संपूर्ण लेखात अभिजात मराठी सोबतच आपली जबाबदारी मला जास्त महत्त्वाची वाटते, कारण भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचा मग दिवा विझे, हे होऊ न देता तो दिवा अखंड तेवत अभिजातता दर्शवित जिवंत राहायला हवाय, हे फार म्हणजे फार महत्त्वाचे आहे. या लेखाच्या सरते शेवटी प्राणप्रिय अशा अंतरंगात भिनलेल्या अभिजात मराठी भाषेबद्दल म्हणेल, ज्ञानोबांची मराठी, तुकोबांची मराठी, महाराष्ट्राची मराठी, मराठी माणसांची मराठी, चारही दिशांना गरजू दे मराठी, गरजू दे मराठी. मी मराठी, मराठी माझी. जय महाराष्ट्र, जय अभिजात मराठी. धन्यवाद.